रात्री 12 वाजता हॉटेल बालाजी सरोवर येथे पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याणशेट्टी आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी मध्यरात्री राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का देत नगरसेवक फोडले. ऐन महापालिका निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी गटनेते किसन जाधव आणि माजी नगरसेवक नागेश गायकवाड यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. या प्रवेशामुळे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांना सोलापुरात मोठा धक्का बसल्याचे मानले जात आहे. किसन जाधव हे अजित पवारांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जात होते. 2017च्या महापालिका निवडणुकीत किसन जाधव, नागेश गायकवाड आणि सुनीता रोटे हे 3 नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडून आले होते. किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांनी अजित पवार तसेच विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्यामार्फत कोट्यावधींचा विकास निधी सोलापूरसाठी आणला होता. विकास निधी देताना झुकते माप देणारे अजित पवार आता या भाजप प्रवेशानंतर काय भूमिका घेतात याकडे लक्ष लागलं आहे.